मित्रांनो, व्लॉग काय बनवायचा, व्ह्यूज कसे वाढतील, व्ह्यूज कसे येतील आणि आपला व्लॉग कसा फेमस होईल आणि आपल्याला मोनेटायझेशन कसं होईल हे माहीत नाही. पण आज Diwali faral घ्यायला फराळाच्या ठिकाणी, फराळाच्या दुकानात जाऊया, तिथे पाहूया तुम्हाला सहाशे रुपयामध्ये पूर्ण Diwali.
माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
हा, असं काहीतरी बोलायला पाहिजे.
माझा ब्लॉगचा विषय आहे घाटकोपर ईस्टमध्ये सर्वात स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीचं फरसाण इथेच भेटतात.
हा, असं काहीतरी दमदार आवाज पाहिजे आहे की नाही. घाटकोपर ईस्ट आपल्याला सरळ जायचं बरं.
हा हा
स्टेशन पंतनगर.
नगर घाटकोपर स्टेशनच्या बाजूला तुम्ही या या फरसाणमध्ये.
त्या faral फरसाण कुठे भेटेल आणि घाटकोपर ईस्टमध्ये त्यासाठी आपण चाललेलो आहोत. मित्र आहे जोडीला, रिक्षावाला, तो जरा दमदार आवाजामध्ये व्लॉगिंग करतो आहे. तो ते तुमच्यासाठी जरा त्याचा आवाज तुम्हाला मी ऐकवेन. तर मित्रांनो, आपण बघू शकता हीच आहे ती फरसाण गल्ली, घाटकोपर ईस्ट स्टेशन जवळ आहे. फक्त एक मिनिटाच्या अंतरावरती आपण या इथे पोहोचू शकतो. वॉकेबल डिस्टन्स आहे. आणि तुम्हाला मी मुद्दाम दाखवतो की Diwaliचा फरसाण, Diwaliचा फराळ तुम्हाला फक्त सहाशे रुपयामध्ये तुमची Diwali साजरी होऊ शकते. इतक्या पाळ्या, अनारसे, सगळं काही स्वस्त आणि होलसेल दरामध्ये तुम्हाला इथे या दुकानांमध्ये उपलब्ध होईल. घरगुती बनवण्याचं टेन्शन नाही faral. नाव काय आहे?
या मॉलचं नाव आहे नियोग.
आणि इकडे काय आहे? घाटकोपर स्टेशन.
हा, हे घाटकोपर स्टेशन. हे बघा मित्रांनो, हे घाटकोपर स्टेशन नवीन पद्धतीने बनलं आहे, तुम्ही बघू शकतात.
इथून सरळ. हा हा, खूप छान.
त्याच्या बाथरूमची एकदम चांगली व्यवस्था आहे.
आणि
तिच्या बाजूला पिझ्झा आहे.
आणि इथे या गल्लीचं नाव काय आहे?
आता आपण पोहोचू ती फरसाण गल्ली.
फरसाण गल्ली. स्टेशन पासून किती लांब आहे ते?
स्टेशन पासून एक ला वॉकी वेळ एक मिनिट.
वॉकेबल डिस्टन्स, वॉकेबल डिस्टन्स वरती आहे.
स्टेशन पासून तुम्ही एक मिनिटाच्या अंतरावर पटकन येऊ शकतात. आणि समजा तुम्ही माझं नाव सांगितलं तर तुम्हाला किमती कमीत करून डिस्काउंट करून भेटणार.
भारी डिस्काउंट होईल. इथं राईटला, राईटला आणि पुढे लेफ्टला. लाडू, पेढे, करंजा आणि इतर Diwaliचा फराळ एकदम स्वस्त दरामध्ये उपलब्ध होतो, जेणेकरून की घरगुती महिलांना त्रासाचं काम असतं. फरसाण, फराळ सगळं काही लाटत बसा, बनवत बसा, कंबर दुखते, त्रास होतो.
ओ बड़े सेठ, lado chakli कैसा है भैया?
या सगळ्यातून तुम्हाला मार्ग मोकळा करायचा असेल तर तुम्ही घाटकोपर ईस्टला व्हिजिट करू शकता, ज्या ठिकाणी तुम्हाला एकदम तयार माल
हाँ सेठ, नहीं करने का, खाने के लिए ले जाने का.
खाने का तो भाव बताए.
म्हणजे तयार Diwali चा फराळ, एकदम हंड्रेड पर्सेंट चांगल्या प्रकारे बनवलेला आणि चांगल्या पद्धतीने
ये सात सौ बीस रुपये थैली में डालो. ये इतना थैली में डालो. और एक दो तीन चार
नारायण अगर हो गया होगा तो थोड़ा मेरा भी माल ले.
विक्रीस ठेवलेला आहे, जो की तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवू इच्छितो. तर आज आपण रिक्षामधून चाललेलो आहोत, घाटकोपर ईस्ट स्टेशनला पोहोचलेलो आहोत. ईस्टमध्ये फक्त एक रा- गल्ली आहे, फरसाण गल्ली.
हाँ, कितना भरना है अभी इधर बताओ.
ज्या गल्लीला जायसाठी मी
ये
एक
वो चार चार ये चार किलो.
घाटकोपर वेस्ट टू ईस्ट घरापासून रिक्षा केली होती, पण आता घाटकोपर ईस्टमध्ये पोहोचल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो.
एक किलो
जस्ट स्टेशनच्या अपोजिटला
लहसुन चिवड़ा है ना ये?
और फोन
जी गल्ली सरळ जाते त्या
आपको चाहिए क्या वो बताओ.
कितने का है?
गल्लीतून आम्ही पुढे सरकलो
कितने का है?
एक किलो दे, आधा किलो दे.
आणि लगेचच
एक किलो कितने का है?
एक किलो कैसे दे मदरा?
नेक्स्ट लेफ्ट येतो, त्या लेफ्ट टर्नला ती गल्ली आहे आणि त्या गल्लीजवळ, त्या गल्लीचंच नाव फरसाण गल्ली
या एक सौ अस्सी रुपये किलो, वन एटी किलो.
और chakli कौन सा मिलेगा?
केलेलं आहे.
भाजनी वाला कितने का मिलेगा?
हो, आता आपण पाहू शकतो इथे उतरल्यानंतर जी काही
एक सौ अस्सी किलो, वन एटी किलो.
दे दे.
दुकानांची लाईन आहे त्या दुकानांच्या लाईनमध्ये आपल्याला
कितना?
अच्छा, एक किलो दो ना.
ये किलो, ये
भरपूर सारे पर्याय उपलब्ध आहेत.
ठीक है, उधर से एक बंडल ले ले.
बरीचशी दुकानं आहेत ज्या दुकानांमध्ये आपण गेल्यानंतर तिथे आपल्याला डिस्प्लेला ठेवलेलं फरसाण, डिस्प्लेला ठेवलेले फराळाचे आयटम, सगळं काही तुम्हाला व्यवस्थित दिसेल, भेटेल, बघ
और लड्डू का पैकेट भाई, लड्डू का पैकेट कैसे दिया? ये वाला लाल वाला पैकेट.
बेसन लड्डू आएगा एक
बघता येईल
हाँ, दे
सौ चालीस आधा किलो.
आणि घेता येईल.
दे,
कितना?
त्यासाठी आपण इथे आज आलेलो आहोत.
बस एक किलो दे.
और जब आनंद रहो माल बोलो क्या क्या
आणि थोडीशी माझी रिक्षाच मेट्रोबाबत बोलणं चालू आहे, तर आपण इथे थोडंसं कट
एक किलो और
भाजनी chakli दिया ना?
केलेलं आहे तो भाग, परंतु तुम्हाला
हाँ, वाजिब दिया.
और एक किलो ये दे दे लड्डू,
मी आता दुकानात घेऊन चाललेलो आहे. आणि ही समोर जे दुकान आहे
एक किलो तो आधा किलो
आधा किलो दे. चल,
या दुकानात आपण डायरेक्ट डायरेक्टली विकत घेण्याचं कारण हेच आहे की इथे सर्वात जास्त चांगलं
कितना बोला? एक किलो,
बाजरी chakli एक किलो लिया ना,
आणि वाजवी दरामध्ये आणि बेस्ट क्वालिटीचं
हाँ, एक सौ अस्सी, एक सौ अस्सी और
एक सौ चालीस.
आधा किलो का एक सौ चालीस
तुम्हाला फरसाण मिळू शकतं किंवा
ये बेसन का
बेसन का.
फराळ मिळू शकतो, जो
हाँ, एक सौ चालीस आधा किलो.
चल ठीक है.
की उत्तम प्रतीचा आणि चांगल्या दर्जाचा असल्या कारणाने
और का chakli karanji?
karanji
इथून घेणं
हाँ
ये आएगा ड्राई फ्रूट वाला karanji आएगा ढाई सौ रुपये आधा किलो.
तुम्हाला सुटेबल राहील. तर मी आता डायरेक्टच लगेच दुकानदाराला भाव वगैरे
नहीं, और दूसरा क्या आएगा? दूसरा ताज़ा वाला अपना का,
ये है ना इधर,
विचारतो आणि त्या पद्धतीमध्ये आपण लगेच फरसाण विकत घेऊ.
उसमें क्या क्या आता है?
ये भी अच्छा है, ऐसा नहीं.
कितने का आइटम है ये?
एक सौ बीस रुपये का आधा किलो का पैकेट.
ठीक है, चल दे.
चार सौ चालीस रुपये हुआ टोटल.
हाँ, और साठ रुपये क्या मिलेगा ना?
क्या क्या लेते हो? बीस किलो मुर्गो, बीस किलो मुर्गो,
चलो ये पैक कर दो हमारा भी.
पाँच सौ रुपये पूरा करना, कुछ तो देना मेरे को. और
पाँच मिनी बात नहीं.
पाव किलो बटाटा वेफर आएगा साठ रुपए का.
ये क्या तुम्हारा निकाला तुम्हारा भाई, तुम्हारा
बेसन डाल दे.
नहीं, वेफर मत डाल तू, ये डाल
भाई
क्या
शंकरपाळी वगैरह कुछ डाल.
तीस किलो आधे का बात नहीं.
हाँ, ये क्या बोलते, अनारसा, अनारसा
दस बाकरवड़ी
अनारसा आधा किलो का पैकेट है एक सौ सत्तर रुपए का.
पाँच किलो
दे
और क्या बस
आधा किलो अनारसा दे दो, एक सौ दस रुपये हुआ.
दे जल्दी, चल दे.
जाकिर भाई आधा किलो अनारसा लाओ ना.
अनारसा दो है तो अंदर है,
इधर से इधर से इधर से ये वाला बंडल खोलो. इधर ही सामने पड़ा ये.
इधर
ये बढ़िया वाला दे.
हाँ इसके नीचे. हाँ अच्छा वाला ही दे रहा हूँ.
अभी आया जस्ट.
दो सौ ग्राम में
तुम टेंशन ना लो चाचा.
करो दे
ये गली जबला लिखा है.
सेठ, अपना दुकान का नाम क्या बोला?
बाहर से देख लो ना पूरा.
हाँ, प्रगति फरसान.
प्रगति फरसान.
तो खाएगा तो मर नहीं आएगा ना.
दो साल ज्यादा दियोगे।
दो साल ज़्यादा जिएंगे. खुला हुआ पैकेट दे रहे.
अरे निकालेगा तो ढक्कन खुलेगा ही ना सेठ.
अच्छा ठीक है, चलो.
ये बंद है, नहीं है.
इसको जरा पैकिंग पैकिंग करो ना वो बड़े सेठ.
कहीं था वैसे.
ये लेके यार माल ले थोड़ा ये.
इसको जरा चिकट पट्टी मारो ना, चिकट पट्टी मारो ना.
हाँ, नहीं निकलेगा वो, रख लो.
अरे निकला था आप ही.
अरे वो लेकिन खो- खोलोगे तब निकलेगा, इसमें फिक्स बैठा रहता है.
अरे यार ये वो ऐसा अंदर से बंडल था ना, तो खींचा ना तो खुल गया, नहीं तो ये नहीं खुलेगा तो पटकोगे तो भी।
चलो ठीक है, डालो डालो. कितना देने का है बोलो?
छह सौ दस रुपये.
छः सौ दे दूँ?
हाँ दे दो.
चलो ठीक है.
मित्रांनो, लाईक, शेअर, सबस्क्राईब.